स्पेशली तीन डिश आलेले आहेत. prawns लपेटा तीनशे रुपये, त्याच्यानंतर वामचं गाबोली आहे एकशे वीस रुपये प्लेट आहे आणि सुके बोंबील आहेत, बोंबील चटणी ज्याला आपण बोलतो ते, ती दीडशे रुपये. हे घरातनं आत्ताच रेडी होऊन आलेलं आहे mutton मसाला.
mutton मसाला तीन सौ रुपये प्लेट है.
mutton. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगीकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण बारावे गावामध्ये आहोत आणि बारावे गावामध्ये आपल्याला आई गावदेवी हॉटेल या ठिकाणी आज आपण त्यांचं स्पेशल आगरी कोळी पद्धतीचं जेवण टेस्ट करणार आहोत. तर बघूया त्यांचं जेवण कसं आहे ते. हे बघा, आई गावदेवी हॉटेल, कोळी आगरी पद्धतीचं जेवण. हे बघा, समोर बरोबर गावदेवीचं मंदिर आहे, त्याच्याबरोबर मागच्या बाजूला आहे हे असं. आता तिकडे काय काय जेवण भेटतं ते आपल्याला टेस्ट करायचं आहे, तर आपण ते टेस्ट करू. असं रेडी पद्धतीने घर घरातून बनवलेलं आहे, घरगुती आहे. कैसे हो?
बस मस्त. आप
मुझे दिखाओ ना, अभी क्या रेडी है अपने पास?
अभी अपने पास है दाल उदड़ी, दाल, ये रेड chicken है,
दाल वजड़ी, इसमें क्या है? ओके, ये chicken है,
chicken है।
ये दाल वजड़ी है, जरा दिखाएगा?
ओके, ये दाल उदड़ी,
ये दाल वजड़ी, ये कैसा प्लेट है?
ये वन फिफ्टी प्लेट है.
दीडशे रुपये प्लेट आहे. त्याच्यानंतर हे ग्रीन chicken आहे.
ये ग्रीन chicken है, ये भी वन फिफ्टी प्लेट है.
हा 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 मस्त.
दो जन आराम से खा सकते हैं.
ते किती रुपयाला आहे?
डेढ़ सौ रुपये प्लेट.
एकशे एकशे पन्नास.
हाँ, और ये paya मसाला, paya masala है, टू फोर्टी प्लेट है,
ओके, हा आपला फेवरेट आयटम आहे. हो, paya masala दोनशे चाळीस रुपये प्लेट आहे, उसमें आठ पीस आएगा.
आठ पीस है, आठ पीस है, दो paya आठ chicken भी वन फिफ्टी है, दो जन आराम से खा सकते.
ये ये chicken कैसा है? दीडशे रुपये. दाखवशील मला?
ओके,
दोन जण आरामात खाणार.
दो जन आराम से खाएंगे,
त्यामध्ये किती पीस येणार?
दस पीस
दस पीस येणार एका प्लेटमध्ये.
एक प्लेट.
अजून आपल्याकडे काय रेडी आहे?
और mutton मसाला है, जस्ट टेस्ट ये सब्जी आएगा.
हे घरातनं आत्ताच रेडी होऊन आलेलं आहे mutton मसाला.
mutton मसाला तीन सौ रुपये प्लेट है.
mutton मसाला तीनशे रुपये प्लेट आहे.
हाँ,
त्यामध्ये किती पीस येणार?
उसमें भी दस पीस आएंगे, दो जन पेट भर के खा सकते हैं.
दस पीस आहे का? म्हणजे पोट भरून आपण खाऊ शकतो.
ये दाल मुंडी,
ओके, ही दाल मुंडी आहे,
ये वन एट्टी प्लेट है,
एकशे ऐंशी रुपये प्लेट आहे.
इसमें भी दस.
आता हे बघा, paya मस्त एकदम गरम गरम आहे
ये paya सूप, सूप गरम गरम.
जो आता आलाय.
ये
हे बघा, असं चार टेबलचं हॉटेल आहे. तर आता आता आपण ते टेस्ट करणार आहोत त्याचं जेवण कसं आहे ते.
भाई है
तर आता मग पहिलं काय स्पेशालिटी काय टेस्ट करू मी?
दादा, आपको मैं दाल उजड़ी देता हूँ.
ओके, दाल वजडी.
दाल उजड़ी टेस्ट करो आप, दाल उजड़ी और और paya सूप देता हूँ आपको, ये टेस्ट करो.
येस, हा दाल वजडी आणि दुसरं paya सूप. चालेल, मग पहिलं paya सूप दे आणि नंतर वजडी दे, मग बाकीचं नंतर टेस्ट करू.
ओके ओके ओके.
माझा paya सूप येतोय आणि अरे मस्त एकदम चमचमीत आहे. तर आता आपण हा टेस्ट करूया paya सूप. हा दक्ष आहे. दक्ष, काय खातोय तू? हा राईस, chicken राईस मागवलाय त्याने. कसं वाटलं माझा मँगो किचनचं चॅनल? भारी आहे ना? Thank you. हे बघा सूप आहे,
एक हप्तासम्म फोन कन्ट्याक्ट भएन, नौ बजे फोन गरेँ, त्यही बेला फोन कन्ट्याक्ट।
तर टेस्ट करूया.
आउँदा आउँदा फेरि फोन कन्ट्याक्ट भयो। पछि भन्न लाग्यो, अब नआउने मान्छे अब के कुरा गर्छु भनेर भनेर अब चाहेर मागेको अब खाने बाध्यता जस्तो क्या
सूप तर भारी आहे. हम्म paya सूप मस्त.
कसरी भण्डारा किताब अहिले।
हे बघा वजडी आहे, वजडी भाकरी आपण टेस्ट करूया.
खाना भेटाएर सबै कति खाने गराएर पनि थाहा भएछ होला क्या, दुई तिन महिना बस्यो, दुई तिन महिनामा थाहा भइहाल्छ के खान्छु के खाँदैन।
वजडी एकदम मस्त आहे, मस्त गरम गरम. बघा याच्यावर अशी ठेवून. हम्म
फोन उठायो अङ्कल, त्यो ढोगिए के छ हाल खबर भनेर सोधेर त्यो जवाफै दिएन, फोन काटिदियो। मैले पछि
हम्म वजडी भारी. स्पेशली तीन डिश आलेले आहेत. prawns लपेटा तीनशे रुपये, त्याच्यानंतर वामचं गाबोली आहे एकशे वीस रुपये प्लेट आहे आणि सुके बोंबील आहेत,
चटणी.
बोंबील चटणी ज्याला आपण बोलतो ते, ती दीडशे रुपये. तर आता आपण टेस्ट करूया. बघा भारी आहे एकदम. ही बघा गाबोली, बोंबील चटणी. स्टार्ट करूया आपण. पहिलं तर आपण बोंबील चटणीपासून स्टार्ट करूया. ही बोंबील चटणी तर दिसायला तर एकदम भारी आहे आणि घरगुती पद्धत म्हटल्यानंतर चुलीवर बनलेली तर मग अजूनच भारी. हम्म टेस्ट एकदम मस्त आहे. बघा गाबोली, गाबोली मी पहिल्यांदा खाल्ली, वामची गाबोली, मस्त टेस्ट आली. आता त्यानंतर आपण prawns टेस्ट करूया. आता हे बघा, prawns घेऊया. prawns लपेट आहे जो तीनशे रुपयाने सांगितलेला आहे, तो आपण स्किन सकटच ट्राय करूया. हम्म prawns एकदम भारी, मसाला. तर मित्रांनो, आई गावदेवी हॉटेलमधलं जेवण एकदम जबरदस्त आहे. आगळी को- कोळी पद्धतीचं जेवण आहे. प्लस मी जे खाल्ले, बोंबील खाल्ले, ते पण एकदम मस्त होते आणि वजडी आणि paya तर झकासच. तर जेवण एकदम भारी. तर तुम्हाला पण एकदा एकदा यायला हवं आणि इकडचं जेवण जेवायला हवं.